मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले नसते तर समाज घडला नसता. जयपाल रावल. शहादा तालुक्यातील बामखेडा येथे वाल्मिक ऋषी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व जल्लोष मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सतरा रोजी वाल्मिक ऋषी जयंती साजरी होणार होती, परंतु समाजातील काही युवक सप्तशृंगी गडावर गेले असल्याने दिनांक सोळा गुरुवारी भव्य अभिवादन मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी राम मंदिर येथे वाल्मिक ऋषींच्या प्रतिमेला जयपाल रावल यांनी भेट देत अभिवादन केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, वाल्मिक ऋषींनी रामायण लिहिले नसते तर समाजाला व देशाला दिशा मिळाली नसती. वाल्मिकी ऋषींनी लिहिलेल्या रामायणामुळे आजची संस्कृती टिकून आहे. यावेळी गावातील सरपंच मनोज चौधरी यांच्याकडून जयपाल रावल यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पीक संरक्षण सोसायटीचे chairman Narendra Patel, vice chairman Chetan Chaudhari, Shivdas Appa Chaudhari, Ramakant Chaudhari, Arun Chaudhari, Rahul Gawade, Vilas Gawade, Nagsen Gawade, Subhash Chaudhari, Bhaurao Borse, Rajendra Chaudhari, Kiran Sonawane, Prashant Patel, Sanjay Sonawane, Rakesh Kuwar Mahale, Rakesh Kuwar, Ganesh Bharat Vadar, Dagakodi, Jayesh Chaudhari आदी पंचक्रोशीतील नागरिक व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार किशोर चित्ते यांनी मानले. तर सायंकाळी चार वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत संपूर्ण गावात ऋषी वाल्मिक ऋषींची प्रतिमेची रथावर रोषणाईची सजावट करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सारंगखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. Maa Aashapuri News साठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा ग्राउंड रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.